शेतकरी मित्रांनो नमस्कार मी किरण कन्सलंट कन्सल्टंट अरविंद सूर्यवंशी आणि अविनाश पाटील आम्ही दोघेही आज गुंडेवाडी तालुका मिरज जिल्हा सांगली येते या शेतकऱ्यांच्या ऊस शेतीमध्ये आलो आहे तर थोडंसं जाणवे त्यांच्याकडून की त्यांनी ह्या ऊस शेतीमध्ये आपल्या किरणचं कन्सल्टिंग घेऊन कशा प्रकारे त्यांचं नियोजन केलं आहे नमस्कार नमस्कार तुमचं नाव सांगा भाऊसा अच्छा गाव गुंडेवाडी गुंडेवाडी तालुका मिरज तर हे तुमचं जे ऊसच पीक आहे ती कोणती व्हरायटी आहे दहा हजार दहा हजार एक आहे ती किती महिने झाली आता आता सहा महिने वीस दिवसामध्ये तुम्हाला काय काय ह्या पिकामध्ये बदल दिसून आले नाही बदल दिसला फुटवे बर सर्व काय अच्छा म्हणजे फुटवे पण चांगले दिसत ना अच्छा जरा जर जाडी दाखवा मला थोडीशी जाडी कशी आहे ऊसाची मी जाडी चांगली आहे हा अच्छा जाडी चांगली आहे बरं आता हा जो ऊसा तो किती कांडीवरते आता एक सतरा मला जरा मोजून दाखवा थोडेसे मी मोजे आपण इथून जरा दमाल मोजा हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस कांडीपर्यंत म्हणजे सहा महिन्याचा ऊस आज वीस कांडीवरती बरोबर अच्छा आता त्याच्याबरोबर हे जे तुमचं पीक आहे हे पिकाला तुम्ही रासायन खतं कसे वापरलेत रासायन खत पहिल्यांदा थोडे वापरले होते हा सुरुवातीला नंतर अविनाश सरांनी केरन टेक्नॉलॉजीचे दोन आळवणी हां आणि एक फवारणी केलेले बरं आता ह्या दोन आळून दोन फवारणीमुळं तुम्हाला मातीमध्ये काय बदल जाणला माती पूर्ण अशी बस दाखवा जरा थोडीशी पूर्ण अशी बसवायची किती करलो तर तळापर्यंत अशी माती एकदम भुजबुशी झालेली आहे बरं बरं बर। शिवाय पेऱ्याची लांबी जाडी आणि वर आपण थिकनेस पाना बघतोय पानामधला तो पानं पण अशी एकदम हिरवीगार आहेत ना ठीक आहे जे पाहतोय आपण इथं आता ठीक आहे तर पेरेतला अंतर दाखवा थोडंसं एका व्यक्तीच आहे ओके बरं आता ही कोणती व्हरायटी आहे हे दहा हजार एक एक आहे बरोबर बरं हे बर तुम्ही नेहमी शेती करता हो किती वेळ झालं शेतीमध्ये नाही पंधरा बरं मग तुम्हाला ह्याशिवाय वेगळा अनुभव काय बघायला भेटतो नाही याच्यामुळं झाडे आणि वाढ हां आणि लागण लेट हां पण वाढ मेंटेन झाली म्हणजे जसं मना जसं पीक आपण म्हणतो तसं तुम्हाला बघायला मिळतं आहे बरं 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 आता शिवाय ह्या क्षेत्रामध्ये ॲव्हरेज किती ऊसा तुमचं चाळीस पन्नास निघत होते हां आता आता जरा 75, सत्तर पर्यंत जायला असं वाटतंय मी म्हणतो जिथे चाळीसपणा निघते तिथं सत्तर टन तर, तर गॅरंटी निघणार आहे म्हणजे वीस टन एकरी वाढते तुमची किती शेती आहे एकूण वीस एकर शेती आहे आता वीस एकर शेतीपैकी तुमचा ऊस आता किती आहे सगळा दहा एकर पैकी किती क्षेत्राला वापरले तुम्ही पाच एकर क्षेत्राला वापरले बरं आता एवढं उत्पन्न जर वाढत असेल तर तुमचं काय मत आहे मग नाही चांगला आहे वापर चांगला आहे मग आता जे ऊस शेती करताना शेतकरी बांधव काय सांगू इच्छिता नाही वापर करायलाच पाहिजे वापर केला तरच उत्पन्न वाढते मी अनुभव घेतलेला ओके धन्यवाद तर तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी आमच्या किरण कंपनीकडून आणि आमच्या संपूर्ण टीमकडून तुमचे तर करतो धन्यवाद तुम्ही तर येऊन आमचे माहिती दिली किंवा पहिल्यापासून आम्हाला हे औषध जे वापर सांगितला हां त्याबद्दल तुमचे धन्यवाद ओके धन्यवाद धन्यवाद थँक्यू